तहसीलसमोर झाले हलगीनाद आंदोलन, पिकांचे पंचनामे होणार. मागील 3 महिन्यांपासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे बावी व परिसरातील शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त डाळिंब, द्राक्षे, कारले आदी पिकांचे पंचनामे तातडीने करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तातडीने मदत द्यावी, ही मागणी भारतीय जनता पार्टी माढा तालुक्याच्या वतीनं निवेदन देऊन करण्यात आली होती. मात्र याकडे लक्ष न दिले गेल्याने माढा तहसील कार्यालयासमोर शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीनं हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. या हलगीनाद आंदोलनाची दखल घेत माढा तहसीलदार यांच्याकडून नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याचे लेखी आदेश कृषी विभागाला देण्यात आले आहेत. या हलगीनाद आंदोलनात भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, मदन मुंगळे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस श्रीशैल मोरे, सरचिटणीस सुजित वाघमोडे, पांडुरंग राऊत, संभाजी पाटील, सौदागर मोरे, विश्वजित मोरे, अभिजित मोरे, गणेश मोरे, कुलदीप मोरे, संभाजी पाटील, स्वप्नील मोरे, आदर्श मोरे, हर्षवर्धन मोरेसह शेतकरी उपस्थित होते. आंदोलन प्रसंगी मागण्या मान्य झाल्याने व नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे होणार असल्याने बावी परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.